चर्चा काय झाली बाहेर दोघांनी येऊन इथे नसते का चर्चा केली पण मुख्यमंत्री जे कोण होतील तुमचा पाठिंबा असेल हो मी विरोधी पक्षात आहे मॅडम असेल का हो पण मी विरोधी पक्षात आहे मॅडमंत्र्यांना भेटायला तर भेटणं हे काय पाठिंबा देण्यासाठी असतं का तुमचं नेमकं काय म्हणणं असेल माझं म्हणणं जे विरोधी पक्षाचं आणि शरद पवार साहेबांचं म्हणणं असेल ते माझं म्हणणं असेल कारण विरोधी पक्ष नसणार अशा संदर्भातलं वक्तव्य जे आहे ते केलं होतं विरोधी पक्ष नसणार म्हणजे मी विरोधी पक्ष मी विरोधी बाकावरच बसणार आहे ही वैयक्तिक भेट होती का असं मला वाटतंय तुम्हाला काय वाटतंय ते मला माहित नाही म्हणजे महाविकास आघाडीच्या पराभवानंतर तुम्ही भेटायला आलेला म्हणून विचार गणपती मध्ये भेटायला होता तुम्ही गणपती नंतर आज पुन्हा एकदा भेट घेतलेली आहे गणपतीमध्ये आम्ही सहा सहा महिन्यानंतर भेटतो कारण का भेट मिळतच नाही एवढी गर्दी असते त्यांच्याकडे की भेटच मिळत नाही आज थोडी गर्दी कमी होती त्यामुळे झाली आपली दोन तीन मिनिटांची भेट पण कारण काय म्हणजे असं तर्कवितर्क लावले जातात की आपल्या भेटी मागचे काय का तर्कवितर्क हा राजकारणात राहिलाच पाहिजे संशय हा राजकारणात राहिलाच पाहिजे तरच तुमचं महत्व वाढेल ना आज तुम्ही तर्कवितर्क केलं तर महाराष्ट्रात चर्चा होईल ना तर सगळंच तुम्हाला मी उघडपणाने सांगितलं तर महाराष्ट्रात चर्चा काय होणार काहीच होणार नाही आपण नेहमी नेहमी आरोप केला होता की अजित पवार हे निधी देत नाही निधी अडकवून ठेवलेला गेले अडीच वर्षात तर मुख्यमंत्री बाजूलाच राहतात तर ते मी साथ घालायला आलो होतो गेल्या तुम्ही म्हणाले पण तेव्हाही त्यांनी मला मदत केली नाही ना मी उघडपणाने सांगतो मला एकनाथ शिंदेने नाही मदत केली जी अपेक्षा मला शिंदे साहेबांकडून होती ती पूर्ण झाली नाही माझी मला कोणीही मदत केली नाही मी एकटा लढलो एकटा लढून एकटा लढून एक लाखाने जिंकून आलो सगळ्या बाजूनी माझी कोंडी केली तरी लोकांचं प्रेम होत मी केलेल्या कामावरती लोकांचा विश्वास होता आणि म्हणून एक लाख मतांनी निवडून आलो पण मग आरोप करताय तुम्ही मी जिंकलेलो आहे तरी आरोप करतो मी तुम्हाला उदाहरण देतो जा पाटणला आणि जा उत्तर कराड मध्ये बाळासाहेब पाटलांना मतं किती पडली आहेत आहे तुम्हाला नव्वद हजार नऊशे पस्तीस पाटणमध्ये सत्यजित पाटणकरांना मतं किती पडली आहेत आहे तुम्हाला नव्वद हजार नऊशे पस्तीस नाशिकमध्ये जा नाशिक मधल्या सहा उमेदवारांना मतं किती पडली आहेत एक लाख अडतीस हजार दोनशे एक लाख अडतीस हजार पाचशे तेरा एक लाख अडतीस हजार सहाशे सोळा अशी काही मतं असतात काय मी त्यांच्याकडे मागणी कशाला करू ते काय करणार की ज्यांना त्यांनी आज सांगावं बॅलेट पेपरवर निवडणुका घेतो मी आज राजीनामा देतो हिंमत असेल तर करावं चला त्यांनी आज सांगावं मी बॅलेट पेपरवर आम्ही निवडणुका घेतो जितेंद्र आव्हाड त्यांची घोषणा झाली परिपत्रक साईन झालं की त्यांच्या हातातच राजीनामा देऊन घ्या की हाय घ्या आणि ज्या कोणते अध्यक्ष म्हणजे काय ते फक्त नाही पण लांबत का चाललंय तो प्रश्न एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना विचारा मी थोडी त्यांच्या पक्षाचा सरकार आले तर घाईकली केली सरकार निघिल बनव सरकार आमचं नाही आहे ना आता कशा लोक आम्ही आलो असतो तर कशा लोक सुखाची पेढे खायचे आम्हाला कडुलिंब दिले तुम्ही खायला तर आता ते सगळं बसतो अमित शाह आणि झाली कोणाची भेट झाली ना दोन मिनिटाची झाली काय कारण अचानकपणे ते गावी निघून चालले होणार होती त्यांना मी विचारलं का अचानकपणाने गावी चालू राहतो म्हणाले तुम्हाला जरा थकवा आलाय खूप लोक भेटायला येतात त्यामुळे गावी चालणार बरोबर आहे उद्या अमावस्या आहे अमावस्याला कोण शपथविधी करतो काय अमित शाह आणि सीएम ची भेट झाली काल ते बघा तुम्ही पत्रकार आहात तुम्ही त्यांचा चेहरा दिवसातनं दहा वेळा बघता त्यामुळे ते आनंदी आहेत की नाही हे तुम्हाला दिसतंय मला तर काही दिवस दिसले नाही त्यांनी केस कापलेत केसाला तेल लावलंय त्याच्यामुळे तेल असं ते केस बसलेले आहेत तर तुम्ही तुमच्या अँगलने बघता मी माझ्या अँगलने बघितलं दे देवेंद्र फडणवीस सीएम झाले तुम की तुम्हाला आनंद होईल एकनाथ शिंदे सीएम झाले की माझ्या आनंदाचं तुम्हाला का पडलंय म्हणजे <स्थसक्थ> काय ,その, काळजी करू नका मला कशाने आनंद होतोय मला माहिती आहे पण हो मी तुम्हाला सांगणार बॉडी लँग्वेज काय वाटते एकंदरीत तुम्ही आता भेट घेऊन नाही त्यांची बॉडी लँग्वेज मला काल काल त्यांची बॉडी लँग्वेज मला बघायला मिळाली नाही कारण का ते खुर्चीवर बसले आता खुर्चीवर बसल्यावरती बॉडी लँग्वेज दिसत नाही ना चालताना दिसत दादाचा आनंद जास्त दिसत होता काल छोट्या मध्ये त्यांचा आनंद आणि काय त्या दुःखाचं हे मला काय समजा मुख्यमंत्री म्हटला होता शिंदे तुम्हाला वेळ देत तुम्ही अनेकदा वेळ मागून पण मी दिलेली नाही मी आज काय बोलायला घाबर तू गेलो आहे नाही मला वेळ दिली त्यांनी गर्दीत भेटायचे मी काम सांगितले घानीजात ए हे बघ रे काम करून दे कागद आग, आज मग मन की बात झाली का आज मन मग कुठे चर्चा झाली तुम्हाला कामोल मिटकरी अमोल मिटकरी यांनी काल ट्विट केला होता जंगल मे सरनाटाच हाय फेरपिक्स आहे का दिल्लीला बैठक सुरू असताना त्यांचे सूचक ट्विट होते सूचक ट्विट होते त्यांचा सूक्षक ट्विट आणि त्याचा अर्थ त्यांना विचार मला दादा म्हणतात की लोक म्हणतात दादा, दादा ने। ने ते काय राहणार आहे मला काय माहिती त्याचे एकशे पस्तीस मुख्यमंत्री होणार आहे हे लोकशाहीतलं साधं गणित आहे पण मग त्यांची इच्छा सर तुम्ही म्हणतात की ईव्हीएम मध्ये घोळ करण्यात आलाय तुमच्या मतदारसंघात हा घोळ करण्यात नाही आला काय किंवा तुम्ही काय थांबवण्याचा प्रयत्न केला का यासाठी माझ्या पद्धतीने मी थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे लढा ईव्हीएम बद्दल विरोधक नाही लिहिला की ना ही जर लोकशाही पुढचे शंभर वर्ष टिकवायची असेल या देशाचा रशिया करायचा नसेल या देशात पुतीनचा उदय होऊ द्यायचा नसेल आणि लोकशाही जी संविधानाने तुम्हाला दिलेली आहे ती टिकवायची असेल तर तुम्हाला ईव्हीएम विरुद्ध ईव्हीएम विरुद्ध नाही लोकशाही वाचवण्यासाठी ईसीआय विरुद्ध लढा द्यावा लागेल दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस मध्ये मतं वाढली किती पाच लाख किती पाच लाख आणि लोकसभेनंतर ते विधानसभेमध्ये वाढली किती सेहेचाळीस लाख किती म्हणजे पाच वर्षात पाच लाख आणि सहा चार महिन्यात सेहेचाळीस लाख आठपट आठशे पट मतं वाढली हे कधी शक्य असते का कोणाची मतं कुठनं आली कुठे गेली काही कळलं नाही डिलीटेड ऍडेड डिलीटेड ऍडेड काही कोणाला ऑब्जेक्शन घ्यायला मार्ग नाही काय नाही काय नाही काय नाही इलेक्शन कमिशननी केलेला खेळ आहे कारण का इलेक्शन कमिशन मध्ये जेव्हा तुम्ही चीफ जस्टिस ऑफ इंडियाला बाहेर काढलात त्या निवड समितीवर असलेले चीफ जस्टिस जेव्हा बाहेर घालवले गेले तेव्हाच खरं तर यांचा कट लक्षात यायला हवा होता विरोधी पक्षांना समजायला दिरंगाई झाली हा कट फार अधिपासन सिजला होता दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसच्या एकंदर मतदान नोंदणीची प्रक्रिया बघितली आणि हा लोकसभेची निवडणूक हरल्यानंतरची प्रक्रिया बघितली तर तुमच्या लक्षात येईल ह्याच्यात घोटाळा किती मोठा थांबावं शेवटच्या तीन तासात मतदान वाढलेलं नाही तुम्हाला मतदान कसं वाढतं हे सांगतो आठ वाजता मतदान सुरू होतं नऊ ला पहिल्या फेरीचं मतदान बाहेर पडतं नऊ ते दहा मध्ये मतदान होतं दहा वाजतापर्यंत झालेलं मतदान जाहीर होतं असं अकरा बारा तेरा एक दोन तीन चार पाच पाच पर्यंतचं मतदान ते जाहीर करून टाकतात आणि पाच ते सहाचं मतदान ते असतं ते साधारण सात वाजेस त्यांनी जाहीर करावं असं अपेक्षा आहे आणि नेहमी तसं घडत आलेलं आहे या काय झालं पाच एक अमुक टक्के मतदान झालं आणि साडे अकरा वाजता त्या पाचच्या मतदानामध्ये सेवन पॉइंट एट थ्रीचा इन्क्रीज झाला किती सात पूर्णांक त्र्याऐंशी टक्के म्हणजे शहात्तर लाख मतं वाटली वाढली कशी वाढू शकत सात तास तुम्हाला लागतात कशाला फक्त पाच ते सहा मध्ये किती मतदान झालं याची टक्केवारी मोजायची होती तर तुम्हाला पाच ते सहा मध्ये झालेल्या एक तासाची मतदानाची टक्केवारी सगळी गणित मांडायला सात ताक जागले कशाला पण काही निकाल धक्का काय की किती तर शक्य नव्हतं इथं मी सांगितलं तुम्हाला